शिवसेना मदत कक्षाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून शिवसेना मदत कक्षाच्या सहकक्षप्रमुखपदी सामाजिक कार्यकर्ते अशोक ढोले पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्ती आज बुधवार दिनांक 3 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता त्यांना नियुक्तीपत्र देऊन शिवसेना कार्यालयामध्ये पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार बाळासाहेब ठाकरे शिवसेना मदत कक्षाच्या बीड सहकक्षप्रमुखपदी सामाजिक कार्यकर्ते अशोक ढोले पाटील यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाप्रमुख अनिल जगताप, सचिन मुळूक तसेच आरोग्यदूत बाजीराव चव्हाण, वैद्यकीय जिल्हाप्रमुख महादेव मतकर, वैद्यकीय टीमसह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांना सन्मानपत्र देऊन पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले.